जरीपटका पोलिसांनी दरोडा टाकण्याच्या तयारीत असणाऱ्या 5 जणांना ताब्यात घेतलं असून त्यापैकी समीर गायकवाड याला अटक करण्यात आलेली असून उर्वरित 4 अल्पवयीन बालकं आहेत. तर एका फरार संशयित आरोपीचा शोध सध्या सुरू आहे. नागपुरातील जरीपटका पोलीस हे पेट्रोलिंग दरम्यान मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून बेझनबाग ग्राउंडजवळ टाकलेल्या धाडीमध्ये दरोड्याची तयारी करणारे 5 संशयित ताब्यात घेतले गेले. त्यापैकी समीर गायकवाड याला अटक करण्यात आली आहे. उर्वरित 4 अल्पवयीन संशयित बालकं आहेत आणि एक जण अंधाराचा फायदा घेऊन फरार देखील झाला असून या संशयित आरोपींकडून लोखंडी तलवार, चाकू, टॉमी, मिरची पावडर, टॉर्च असं साहित्य जप्त करण्यात आलंय. या संशयित आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास सध्या सुरू आहे.
काल सकाळी 7च्या दरम्यान आम्हाला माहिती मिळाली की काही मुलं बेझनबागच्या इथे लपून बसलेले आहेत, त्यांच्याकडे हत्यारं आहेत, तसेच घरफोडीचे साहित्य आहे, त्यामुळे ते काहीतरी मोठं काम करण्यासाठी चोरीच्या उद्देशाने ते जमा झालेले आहेत अशी माहिती मिळाल्यावर आमचे रात्रपाळचे PSI Killedar, NDPS टीमचे आशिष, नंतर DB टीमचे कर्मचारी असे सर्व त्या ठिकाणी जाऊन त्यांना ताब्यात घेतलं असता त्यांच्याकडे तलवार, चाकू, बॅटरी, घरफोडीसाठी लागणारे काही साहित्य असे सगळे त्यांच्याकडे मिळून आले. एकूण 5 मुलांना आम्ही ताब्यात घेतलं, त्यापैकी 4 मायनर होते. एक समीर गायकवाड जो मेजर आहे त्यालाही ताब्यात घेण्यात आलं. समीर गायकवाडवर यापूर्वी चोरीचे, मारामारीचे गुन्हे आहेत, तसेच जे मायनर मुलं त्यांच्यापैकी पण दोघांवरती चोरीचे गुन्हे दाखल होते. समीर गायकवाडला कोर्टात हजर करून त्याला 3 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. मायनर मुलांना आपण बाल न्यायालयात हजर केलेला आहे. सदरची कामगिरी माननीय DCP so, ACP so यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. जरीपटका तसेच आजूबाजूचे कपिलनगर, कोराडी या परिसरामध्ये होत असलेल्या चोरीमध्ये माननीय DCP so या आणि ACP so regularly review घेत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही टीम तयार करून ह्या प्रकारची कारवाई केलेली आहे. समीर गायकवाड जो आहे त्याच्यावरती यापूर्वीचे गुन्हे दाखल आहेत, तसेच जे मायनर मुलं आहेत त्यांच्यावरती पैकी दोघांवरती देखील यापूर्वी चोरीचे गुन्हे दाखल आहेत.